हिवाळा म्हटला की भरपूर साऱ्या भाज्या आणि हा पदार्थ ह्या सगळ्या भाज्यांना एकत्र करणारा, नाही नाही त्यासोबत आपल्या सगळ्या आवडत्या माणसांना सुद्धा एकत्र करणारा हा हे फक्कड असा उंधियू. चला बनवूयात उंधियू. न्यू इयर पार्टी, हिवाळा ज्या पदार्थाशिवाय शक्यच नाही सेलिब्रेट करणं असा हा एक अतिशय अप्रतिम आणि फक्कड चवीचा पदार्थ. सुरण, रताळी, कोनफळ, बटाटे, कच्ची केळी ह्या सगळ्यांना असं पद्धतशीर कापून घ्यायचं. त्यानंतर खास सुरती पापडी जी ह्या सीझनमध्ये मिळते ती, तूर, वटाणा, हरभरा, वालपापडी या सगळ्या भाज्या, ओला लसूण त्याची मुळं काढून घ्यायची आणि सगळं व्यवस्थित कापायचं. कोथिंबीर, मेथी ह्या सगळ्या साफ करून बारीक चिरून घ्यायच्या. आणि आता वेळ आहे ह्या सगळ्या भाज्यांना तळण्याची. हे जे सुरण, रताळी, कोनफळ, बटाटं, कच्ची केळी हे छोटे छोटे पीसेस करायचे याचे आणि हे एकसारखे तुकडे करून व्यवस्थित तळून घ्यायचे. तळताना पूर्ण शिजायचे नाही आहे, याला 60 ते 70% शिजवायचं आहे. आणि आता कुकरमध्ये तूर, वाटाणा, वालपापडी, हरभरा, सुरती पापडी. सुरती पापडी ही अशा पद्धतीत जी कोवळी असते त्याची सालंसुद्धा ठेवायची, खूप छान लागतात. शिरा काढून घ्यायच्या, या सगळ्यांना व्यवस्थित धुवून घ्यायचं 2-3 पाण्यामध्ये, बुडत्या राहतील इतकं पाणी आणि त्यात मीठ घालायचं आणि 2 ते 3 शिट्ट्या घ्यायच्या. हे सुद्धा शिजवताना 60 to 70% शिजलं पाहिजे, पूर्ण शिजवायचं नाही आहे. आणि आता मस्त क्रंची असे मुठिया. आणि मुठिया बनवण्यासाठी मोठी वाटी जाडसर गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन घ्यायचं आहे, चिरलेली कोथिंबीर आणि मेथी घ्यायची आहे, मिरचीची पेस्ट, आलं लसूण पेस्ट, हिंग, ओवा भरडून टाकायचा आहे, खायचा सोडा, मीठ, साखर, चमचीभर तीळ, धणेजिरं पूड, हळद, तिखट, मोहन म्हणून तेल, हे सगळं घालून पाण्याने घट्टसर बांधून घ्यायचं. त्याला लांबट आकारामध्ये मुठिया करायचे. ते लांबट केले ना की आतमध्ये कच्चे राहत नाहीत आणि छान लो टू मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचे. इतके क्रिस्पी आणि छान होतात, तुम्ही चहासोबत नुसतेसुद्धा खाऊ शकता. बघा काय मस्त क्रिस्पी झालेत ना, पण आपल्याला हे उंधियूसाठी ठेवायचे आहेत. आणि आता करायचं आहे ह्याचा मसाला. त्यासाठी आपली उरलेली मेथी, कोथिंबीर आणि हा ओला लसूण चिरलेला घ्यायचा आहे, शेंगदाणा कूट, मिरची पेस्ट, ओला नारळ, आलं पेस्ट, एक लिंब पिळून घ्यायचं, मीठ, साखर, हळद, तिखट, हिंग, तीळ हे सगळं टाकायचं, एकजीव करायचं. आणि ही वेलीवरची वांगी घेतलेली आहे, 10-12 तुमच्या आवडीप्रमाणे वांगी घ्यायची, त्याला स्लिट करायचे, हा मसाला भरून घ्यायचा, आपलं तेल आहे ते सगळं घालायचं पॅनमध्ये. मोठा असा पसरट पॅन घेतला म्हणजे छान बेस करता येईल. त्यात ही वांगी एक 10 मिनिटासाठी शिजवून घ्यायची. उरलेला मसाला जो आहे ना तो ह्या दाण्यांना आणि आपली जी तळलेली सगळी कंद आहेत त्यांना लावून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यावरती एकावर एक लेअरिंग करायचं आहे. त्याआधी तुम्हाला जर काजू किशमिश आवडत असेल तर ते सुद्धा यात असं थोडंसं फ्राय करून टाकू शकता. सगळ्यांना बाजूला करायचं आणि आधी कंदाचा बेस करायचा आहे.
आणि त्यानंतर आपले सगळे जे दाणे होते मसाला लावलेले ते सगळे लेअर करायचे आहेत आणि आपण छानसे आपले जे मुठिया केलेत ना ते ह्यावर मस्तपैकी रचून घ्यायचे, भरपूर लावून घ्यायचे, जास्तच करून ठेवायचे, नंतरही कामात येतात. आणि मग ह्या सगळ्यांना लेअरिंग झालं की उरलेला सगळा मसाला, ह्या सगळ्या भांड्यांचं पाणी थोडं त्यात टाकायचं. आपल्याला जास्त ग्रेव्ही हवी असेल तर थोडं जास्त पाणी, पण मी 1 कप गरम पाणी यात टाकलेलं आहे. भाज्या संपूर्ण छान शिजल्या पाहिजेत आता ह्या स्टेजला, म्हणून याला दम करायचं एक 10 ते 15 मिनिटांसाठी. आणि त्यानंतर हा असा छान शिजतो. तुम्हाला जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे यासाठी किंवा खाली पत्रा ठेवायचा आहे जेणेकरून खाली लागणार नाही. आणि अप्रतिम असा फक्कड आणि झकास असा हा उंधियू होतो. ह्यामध्ये तंदूरच्या फ्लेवरचं व्हेरिएशन हवं असेल ना तर कोळशावरती मस्त तूप घालायचं, स्मोक करायचं 2 मिनटं. आहा, जबरदस्त! दोन्ही फ्लेवरमध्ये तितकाच अप्रतिम लागतो. ह्या सीझनमध्ये वर्षातनं एकदा तरी करून खाण्यासारखाच असा हा पदार्थ. क्लिष्ट वाटतोय का करायला? तर मी सांगितलेल्या सगळ्या स्टेप्स फॉलो करा, प्रिपरेशन व्यवस्थित करा, अगदी झटपट होईल आणि झकास होईल खरंच. आपल्या हातांनी केलेला आपल्या माणसांसोबत एन्जॉय करण्याचा हा उंधियू. पुन्हा भेटूया अशाच पारंपरिक आणि झकास रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या वर्षी. तोपर्यंत नमस्कार, बाय.